अपहार करून फरार आरोपी मुद्देमालासह ताब्यात. फरार झालेला आरोपी पंधराशे किलोमीटर पाठलाग करून पकडला. नांदेड जिल्ह्यातून घेतला ताब्यात. गुन्हयातील अपहार केलेली दहा लाख दोन हजार दोनशे पन्नास रुपये मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व सायबर सेल यवतमाळ यांची संयुक्तिक कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाही तसेच अ-उघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक डॉ. पवन बन्सोड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून वरील गुन्हयातील पाहिजे व फरार आरोपी शोध घेण्याचे सूचना देऊन आदेशित केले होते. पोलीस स्टेशन उमरखेड येथील कलम चारशे आठ, चारशे नऊ भादवि मधील फिर्यादी यांनी विश्वासाने आरोपी विद्यासागर पिराजी पिंगळे यास भारत फायनान्स कंपनीची रक्कम दहा लाख तीन हजार चौऱ्याहत्तर रुपये बँकेत जमा करण्याकरिता दिली असता आरोपी यांनी सदरची रक्कम स्वतःचे फायद्याकरिता घेऊन अपहार करून दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी पळून गेला. अशा तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा उमरखेड, पुणे, सोलापूर, लातूर, नांदेड, निजामाबाद, हैदराबाद या भागात शोध घेतला, परंतु आरोपी हा वेळोवेळी त्याचे राहण्याचे ठिकाण बदलत असल्याने कोणताही सुगावा लागत नव्हता. सदर आरोपी यास अटक करण्याकरिता सायबर सेल यवतमाळ यांची मदत घेऊन त्यांचेसह तपास करण्याबाबत वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. दिनांक पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व सायबर सेल यवतमाळ हे सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पंधराशे किलोमीटर पाठलाग करून अतिशय जिद्द व चिकाटीने पोलीस कौशल्याचा वापर करून शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिकदृष्ट्या प्राप्त माहितीवरून आरोपी विद्यासागर पिराजी पिंगळे हा त्याची मैत्रिणीला भेटण्याकरिता नांदेड येथील कलामंदिर परिसरात येत असल्याबाबत माहिती मिळाल्याने नमूदखालील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ आरोपी शोध कामी नांदेड येथे रवाना होऊन आरोपी शोध घेऊन आरोपी विद्यासागर पिराजी पिंगळे वय वर्ष पंचवीस, राहणार चिरोली, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड हा कलामंदिर नांदेड येथे मिळून आलेल्या त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केल्याने पंचासमक्ष त्याची व त्याचे सोबत असलेल्या बॅगची झडती घेतली असता त्याचेकडून अपहार केलेली रोख रक्कम व मुद्देमाल असा एकूण दहा लाख दोन हजार दोनशे पन्नास मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता उमरखेड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनुने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस निरीक्षक अरुण परदेशी, सायबर सेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पुरी, सायबर सेल, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस हवालदार तेजब रणखांब, सुभाष जाधव व कुणाल मुंडोकार तसेच रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, महिला पोलीस हवालदार अर्पिता चौधरी, पोलीस नायक प्रवीण कुथे, पोलीस शिपाई अजय निंबोळकर, अभिनव बोंद्रे, अविनाश शहारे, सचिन देवकर, महिला पोलीस शिपाई पूजा भारसकर, सायबर सेल यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Audio Jungle.